Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा. आषाढी एकादशीच्या पवित्र निमित्ताने पंढरपूरला जाणाऱ्या वारकरी आणि भाविकांसाठी एक आनंदाची बातमी. मूर्तिजापूर येथे पंढरपूरला जाणाऱ्या आषाढी विशेष ट्रेनचं मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. या ट्रेनमुळे वारकरी आणि भाविकांना पंढरपूरला पोहोचणे अधिक सोपे झाले आहे. वारकरी आणि रेल्वे कर्मचाऱ्यांचा सत्कार. आज मूर्तिजापूर रेल्वे स्थानकावर आषाढी स्पेशल नागपूर मिराज ट्रेन आणि अमरावती पंढरपूर ट्रेन दाखल होता. आमदार हरीश पिंपळे यांनी स्वतः उपस्थित राहून या ट्रेनमधील वारकरी भक्तांना शाल, श्रीफळ देऊन सत्कार केला. त्याचबरोबर भाविकांना प्रवासात सोयीस्कर व्हावे यासाठी पाण्याच्या बाटल्या, बिस्किटे आणि फळांचं वाटपही करण्यात आले. यावेळी रेल्वे कर्मचाऱ्यांच्या योगदानालाही सलाम करण्यात आला. मूर्तिजापूर स्टेशन मास्टर नरेश वानखडे साहेब, booking office P P Kulkarni साहेब, T C Akshay Raut, R P F staff Ashish Mahalle, constable Sandeep Tayde आणि सचिन गुप्ता यांचा आमदार साहेब यांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. आषाढी एकादशी हा महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा धार्मिक सण असून या दिवशी वारकरी मोठ्या संख्येने पंढरपूरला विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी जातात. या पवित्र प्रसंगी भारतीय जनता पार्टी मूर्तिजापूर शहर व तालुक्याचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आमदार हरीश पिंपळे यांच्या या उपक्रमामुळे पंढरपूरला जाणाऱ्या वारकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले. प्रतिनिधी Deepak Thorat, Maharashtra today twenty four news, Murtizapur.
यामध्ये जे वारकरी भाविक भक्त होते त्यांचं मोठ्या उत्साहानं भारतीय जनता पार्टीच्या वतीनं, मूर्तिजापूर शहर ग्रामीणच्या वतीनं त्यांचा दुपट्टा, टोपी, बुक्का, हार देऊन स्वागत करण्यात आलं. त्यांना फराळाची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था करण्यात आली. तसेच या रथाचे चालक आणि त्यांचे सहचालक त्यांचाही आदर सत्कार करण्यात आला, गार्डचाही आदर सत्कार करण्यात आला. आणि हमेशा इथं सेवा देणारे पोलीस कर्मचारी आणि इथच्या कर्मचाऱ्यांचं आणि खास करून इथं रेल्वे स्टेशन मास्तर साहेबांचाही सत्कार करण्यात आलेला आहे. आज परमपिता पांडुरंग उद्या आषाढी निमित्त लाखो करोडो भाविक हे पंढरपुरात दाखल होत असतात आणि आज या भाविकांचं आम्ही दर्शन घेतलेलं आहे. पंढरपुराला तर आज जाणं झालं नाही, पण या भाविकांचं दर्शन घेऊन आम्ही पंढरपुरात दर्शन घेतलं असं आम्हाला सगळ्याला वाटत आहे. पंढरीनाथ महाराज की जय. पुंडलिका विठ्ठल हरी ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
परमपिता पांडुरंग, गोरगरीब शेतकऱ्यांचा, मोलमजुरी करणाऱ्यांचा, सर्वसामान्यांचा देव. आज आषाढी एकादशी निमित्त सरे वारकरी कोणी पालखीने पंढरपूरला गेले, कोणी गाड्याने गेले. अनेकांच्या भावना आहे की पंढरीनाथाच्या पायाला हात लावून दर्शन घ्यायचं आणि त्यांना शेतकऱ्यांसाठी साकडं घालायचं. म्हणून आज केंद्र शासनाच्या वतीनं मूर्ती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.